Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
साडेसातशे कोटी रुपयांच्या विकास कामावर पाणी, विकास कामे फक्त कागदावरच, नियोजन समितीचा निधी गेला कुठे? भारतीय जनता पार्टीचे आमदार तानाजी मुटकुळे यांच्या प्रयत्नातून साडेसातशे कोटी रुपयांचा विकास कामाचे भूमिपूजन व उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होत आहे. परंतु त्यांचे स्वागत खड्डेमय रस्त्याने झाले असे म्हणल्यास वावगे ठरणार नाही. याचे जिवंत उदाहरण म्हणजे अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी अवकाळी पावसाने hingoli शहराला अक्षरशः झोडपून काढले. याचा सर्वाधिक फटका रामलीला मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या शेतकरी आणि महिला मेळाव्याला बसला आहे. मैदानावर सर्वत्र चिखल आणि पाणी साचल्याने मेळाव्याच्या आयोजनकर्त्यांची मोठी धांदल उडाली आहे. यामुळे पक्षासमोर मोठी आव्हान उभी राहिली असून मेळाव्याला शेतकरी आणि महिलांची उपस्थिती लक्षणीयरित्या घटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे रामलीला मैदान चिखलाने भरले आहे. मैदानावर वाहने पार्क करणे तर दूरच, साधे उभे राहणेही कठीण झाले आहे. आयोजकांनी मैदानावर चुरी टाकण्याचा प्रयत्न केला असला तरी त्यावर पाणी साचलेले दिसत आहे. मंडप वॉटरप्रूफ असला तरी जमिनीवरील चिखल आणि पाणी काढणे अत्यंत अवघड झाले आहे. त्यामुळे मेळाव्यासाठी येणाऱ्या शेतकरी व महिलांना मोठा त्रास सहन करावा लागणार आहे. अनेक जण या परिस्थितीमुळे मेळाव्याला येण्यास आखडता घेतील अशी दाट शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांचे स्वागत खड्डेमय रस्त्याने, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था. एका बाजूला शहरातील प्रमुख कार्यक्रमावर अवकाळी पावसाचे सावट असतानाच दुसरीकडे hingoli येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था चव्हाट्यावर आली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून यामुळे नागरिक आणि रुग्णांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागत आहे. विशेष म्हणजे जर मुख्यमंत्री महोदयांचा hingoli दौरा निश्चित झाल्यास त्यांना याच खड्डेमय रस्त्याने शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाकडे जावे लागेल, ही बाब स्थानिक प्रशासनासाठी आणि जनतेसाठी चिंतेची ठरली आहे. मुख्यमंत्री शहरात येणार असतानाही मुख्य रस्त्याची ही अवस्था प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराचे प्रतीक आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हे आरोग्य सेवेचे महत्त्वाचे केंद्र असताना तिथे जाणाऱ्या रस्त्याची अशी दुरावस्था. महाराष्ट्र टुडेसाठी ब्युरो रिपोर्ट, आरोही जाधव, hingoli.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.